जेव्हा विश्वात अंधार आणि शांतता होती, तेव्हापासून एका शक्तीने या विश्वाला जीवन दिलं. ही शक्ती जी विनाशक आहे आणि तितकीच सर्जकसुद्धा, ती म्हणजे महादेव शिव. महादेव जो योगी आहे, तपस्वी आहे आणि जगाचा रक्षक देखील, ज्याच्या एका तांडव नृत्याने संपूर्ण सृष्टीचा नाश होऊ शकतो. चला आपण त्या अनंत शक्तीला नतमस्तक होऊया. Har Har Mahadev. नवी मुंबई हे एक स्वच्छ आणि सुंदर नियोजनबद्ध असे शहर आहे, जे मुंबईची प्रतिकृती म्हणून बांधण्यात आले आणि त्याच नवी मुंबईत आहे एक ऐतिहासिक शिवमंदिर. नमस्कार मंडळी, मी संकेत पारकर आणि स्वागत आहे तुमचं संकेत पारकर ब्लॉगमध्ये. आज आपण आलो आहोत नवी मुंबईतल्या एका अद्वितीय, पवित्र आणि ऐतिहासिक ठिकाणी, श्री चिकणेश्वर महादेव मंदिर, कोपरखैरणे. चला या पवित्र जागेचा इतिहास, आस्था आणि शांती अनुभवायला सुरुवात करूया. हे मंदिर शेकडो वर्ष जुनं आहे. इथलं शिवलिंग स्वयंभू आहे, म्हणजेच ते नैसर्गिकरित्या या जागी प्रकट झालं आहे. या ठिकाणाची कथा सुरू होते वालकोजी पाटलांपासून. शेती करत असताना त्यांच्या शेतात नागाचं जोडपं राहत होतं. काही महिन्यांनी ते नाग गायब झाले आणि त्याच ठिकाणी एक शिवपिंड आढळली. ती देखील एका मोठ्या दगडावर कोरलेली होती. वालकोजी पाटलांनी इथे एक मातीचं कौलारू मंदिर उभारलं आणि त्या भागाला चिकणा म्हटलं जात असल्याने या मंदिराचे नाव पडले चिकणेश्वर महादेव मंदिर. 1948 साली गौरवजी वालकोजी पाटील, पांडुरंग पाटील यांनी इथे नित्यपूजा सुरू केली. तेव्हापासून आज सातव्या पिढीपर्यंत ही सेवा भक्तिभावाने सुरू आहे. पूर्वी हे मंदिर कौलारू पद्धतीनं मोठं आणि विस्तृत होतं. 2001 साली दगडी बांधकाम झालं आणि मंदिराचं रूपांतर एका भक्कम सुंदर स्वरूपात झालं. 2013मध्ये त्याचं सुशोभीकरण करण्यात आलं. आज मंदिरात आहेत शिवलिंगासोबत श्री नंदी, कालभैरव आणि साईबाबा. विशेषतः साईबाबाचं स्मितहास्य पाहून मन अगदी शांत होतं. मंदिर परिसरात श्री शनिदेव, श्री हनुमान, श्री गणेश, शीतलादेवी, विठ्ठल रखुमाई यांचे देखील शिल्प आहेत.
मंदिर परिसर अतिशय मोठा असून स्वच्छ आणि साफ आहे. महाशिवरात्रीला इथे संपूर्ण रात्र दर्शनासाठी भाविकांची गर्दी असते. श्रावण महिन्यात प्रत्येक सोमवार हे मंदिर भक्तांनी भरलेलं असतं. कोपरखैरण्याचं हे एक प्रसिद्ध श्रद्धास्थान आहे. शनी जयंती, हनुमान जयंती, एकादशी असे अनेक सण मोठ्या भक्तिभावाने साजरे केले जातात. या मंदिराचं वातावरण खरंच खूप पवित्र, शांत आणि स्वच्छ आहे. तुम्ही आल्यावर सहजपणे मंदिराजवळ बसू शकता, ध्यानधारणा करू शकता. मंदिरात प्रवेश करताच नंदी आणि कालभैरव दर्शन देतात. तर मंडळी, हे होतं नवी मुंबईतील एक अद्भुत, ऐतिहासिक आणि भक्तिपूर्ण ठिकाण श्री चिकणेश्वर महादेव मंदिर. कमेंट करा Har Har महादेव, जय भोलेनाथ. पुन्हा भेटूया अशाच भक्तिपूर्ण प्रवासात. धन्यवाद.
हे जे आमचं चिकणेश्वर मंदिर आहे ते आमच्या पिढ्याने पिढ्यापासून चालत आहे. मी तर समज 2013पासून आलो या मंदिरामध्ये, पण आमचे जे वालकोजी पाटील होते त्यांना ते शेतात करताना हे पिंड भेटली, त्यानंतर त्यांनी पण सेवा केली. त्याच्यानंतर गौरूजी पाटील आले, त्याच्यानंतर पांडुरंग पाटील आले, त्यांनी पण नीतिनियमाने त्याची सेवा केली. आता माझ्या हातात आहे कारभार. आम्ही हे सर्व महाशिवरात्री असो, श्रावण महिना असो, गोकुलाष्टमी असो, हे प्रत्येक सण या मंदिरात आपण साजरे करतो. आणि गरजू लोकांना ज्यांच्यामध्ये काही जास्त पैशाची ऐपत त्याच्यामध्ये त्यांना आपण सभामंडप पण फ्रीमध्ये अवेलेबल करून देतो लग्नासाठी. आणि कोण असेल त्यांच्याकडे पैसे ते थोडेफार कोण मानधन दिलं तरी आम्ही घेतो. अशाप्रमाणे आणि कार्यकर्ते पण चांगले भरपूर आहेत आणि त्यांनी पण खूप सपोर्ट केला. आणि दर सोमवारी इथे शृंगार आरती आणि भस्म आरती होते आणि ती बघण्यासाठी खूप लोकं इथे भाविक येतात आवर्जून. रात्री सोमवारी 8 वाजता आरती असते. आणि असे विविध उपक्रम या चिकणेश्वर मंदिराकडून आपण उपलब्ध करतो. महाशिवरात्रीला महाप्रसाद असतो आणि दिवसभर प्रसाद असतो. आणि महाप्रसादाचं 3-4 वेळेला आम्ही आयोजन करतो. महाशिवरात्री असो, गोकुलाष्टमी असो आणि गणपती आणि नवरात्री पण इथे साजरा केला जातो, त्यात पण मोठ्या प्रमाणे महाप्रसाद आपण लोकांना उपलब्ध करून देतो. तर सोमवारी सकाळी 4ला मंदिर उघडतो आणि शनिवारी पण सकाळी 4ला उघडतो. इतर वेळेस 5:30 वाजता मंदिर उघडतो आणि बंद व्हायचं टाईम रात्री 10 वाजता आपण मंदिर बंद करतो. आणि एक विशेष सांगण्यात येते की हे चिकणेश्वर मंदिर रोज स्वच्छ केलं जातं पाण्याने, रोज पूर्ण मंदिर परिसर पाण्याने धुवून स्वच्छ केला जातो.